मृगने आता आजारी पडला आहे, त्याला ताप आला आहे आणि ताप काही कमीच होत नव्हता, म्हणून मी त्याला मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या केल्या. तेवढं करून पण काही झालं नाही. मग मी एक वाटी घेतली, त्याच्यात थोडंसं खोबऱ्याचं तेल टाकलं आणि 2-3 कापराच्या वड्या आहे त्या पण टाकल्या. आणि हे बघा, असं बारीक त्याचा चुरा करते, म्हणजे ते तेलामध्ये व्यवस्थित विरघळून जाईल. आणि त्याच्यानंतर त्या चांगल्या अशा मिक्स करून घेतल्या. मिक्स केल्यानंतर त्याच्यात मी डोक्यांना, हातापायांना त्याची मालिश करायची होती. आणि हे बघा, आता कसा शांत पडला आहे, काहीच बोलत नाही आहे. मग हा जो घरगुती उपाय आहे तो केल्याने त्याला फरक पडेल म्हणून मी हे करत होते. आणि त्याच्यामुळं तेल घेतलं, त्याच्यात ते डोक्यावर असे त्याचे मसाज करत होते की जेणेकरून ते थंड पडेल आणि त्याचा ताप पण जरा कमी होईल म्हणून माझे प्रयत्न चालू होते, घरगुती उपाय पण. आणि आता म्हटलं की हाताला पण चोळावा आणि पायांची पण मालिश करू. खूपच आला होता त्याला. बघू आता याने काही फरक पडतो की नाही पडतो. तसं मी त्याला औषध दिलेलंच आहे. हे बघा, काय होतंय, काय होतंय? गुदी गुदी होती. अरे बापले, आता तुला जायचं ना खेळायला, बरं व्हायचं ना पटकन. आणि मग मग तू थोडंसं सहन करावं लागेल ना बाळा. मग कसं होईल सांग बरं, तू कसा बरा होणार? खाली जायचं खेळायला, हं, जायचं ना, जायचं ना खाली खेळायला. मग मग मला चोळू दे की हातपाय तुझे, थांब की जरा. हे बघ कसं तोंड सुकून गेलं ना दादाचं माझ्या. हे बघ, असं डोकं चोळायचं, असं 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 असं. हे बघ, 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 कशा गुड बॉय आहे. गुड बॉय कोण आहे? गुड बॉय कोण आहे? गोंडस बाळ कोण आहे? चिंटकलं बाळ कोण आहे? हे मुगू कुणाला आवडतो रे? तुला आवडतो? मम्मी पप्पाला आवडतो? आवडतो? सगळ्यांना मुगू आवडतो ना? कारण मुगू कसा आहे? कसा आहे? तू छान आहे, गुड बॉय नाही आहे? तू सांडलो कुठं सांडलो? अरे बापले, सांडलो. जाऊ दे, सांडू दे. इकडं बघ ना माझ्याकडे. आता आपल्याला कुठं जायचं? फिरायला जायचं. कुठे? खाली खेळायला जायचं. खाली सगळे आले खेळायला. ते सगळे विचारताय मुगू नाही आला. मग तुला खाली खेळायला जायचं? मग त्यासाठी तुला बरं व्हावं लागेल ना आधी. का? खाली सगळे पोरं आले राजा, सगळे आले, सगळे आले. स्वराज दादा, आर्या, सगळे आले, सगळे आले. तुला बरं व्हायचं ना? मग चल आता उठून बस, उठून बस पटकन. नाही झोपायची नाही, उठून बस, उठून बस. काय?
घडीभर झोपू दे. कशाला? तुला काय झालंय? अरे काय नाही झालं, उठ राजा, आपल्याला बड्डेला जायचंय, सम्यक दादाचा बड्डे आहे. मग उठ, चल पटकन उठून बस, पटकन पटकन उठ. ताप आल्यामुळं त्याला जाम झालाय तो, सारखं झोपा वाटतंय आणि मी त्याला उठवण्याचा प्रयत्न करते की थोडाफार खेळन तो, पण तो काय ऐकतच नाही. दादा, ए दादा उठ बाळा. डोळे वगैरे कसे झाले, औषध दिलं आहे मी त्याला, पण हे कापूरचा पण इफेक्ट आहे, त्यांनी पण ताप कमी होतो. आणि संध्याकाळी आम्हाला डॉक्टरकडे जायचं हो ना मुगू? डॉक्टरकडे जायचं? डॉक्टर काय बोलता अजून?
काय करतो?
हो का? औषध घ्यायचं, इंजेक्शन द्यायचं, इंजेक्शन घ्यायचं. तुला तुला भीती वाटते इंजेक्शनची? हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही? चला तर आता संध्याकाळची वेळ झाली, स्वयंपाक करायचा होता, पण आता मृगणेला काय बरं नाही आहे, त्याच्यामुळं विचार केला की काय करू त्याला खायला. मग ठरवलं की चला डाळ भात करू, तो पण खाईल आणि त्याला पण आवडतो आणि त्याला तोंडाला पण काही चव नाही आहे, त्याच्यामुळं मग ते वरण भात खाल्ला की त्याला थोडंसं बरं वाटेल. ताप आला होता, चांगला तापलेला आहे, तुम्हाला मी दाखवलंच होतं आधी किती त्याला त्रास होत होता.
हे बघा, एका कढाईमध्ये मी मुगाची आणि मसूरची डाळ शिजायला टाकलेली आहे आणि एकीकडे भात पण टाकलेला आहे शिजायला. आणि यावर जो फेस जे होत असतो ना तो आपल्या शरीरासाठी चांगला नसतो. याच्यामुळे काय होतं, पोटदुखी, ॲसिडिटी आणि पण होत असतो. त्याच्यामुळं मी हा जो वरती छोटा छोटा जो फेस येत असतो ना तो काढून घेत असते. आणि आताचं काय झालेलं आहे, कुकर असल्यामुळे काय होतं, 3 शिट्ट्यांमध्ये सगळं भात डाळ सगळं शिजून जातं आणि हा फेस पण शिजून आपल्या पोटात जातो. त्याच्यामुळे असे काही आजार होत असतात. पूर्वीच्या काळी असं कुकर वगैरे नव्हतं, त्याच्यामुळं एका पातेल्यामध्ये डाळ शिजायला टाकली की ते उतू जायचे आणि तो सगळा फेस निघून जायचा आणि त्याच्यानंतर ते आपण शिजलेलं अन्न खात होतो. पण आता हे सगळं कुकरमुळं कोणी हे त्रास करून घेत नाही असं सारखा फेस काढण्याचा. आणि आपल्या शरीरामध्ये जे काही जे टॉक्झिक असतं, आपली जे किडनी युरिनच्या थ्रू ते बाहेर टाकत असते. पण कधी कधी काय होतं, हे जे कडधान्य असो किंवा राजमा असो किंवा ह्या डाळी असो, यांच्यामध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन असतं आणि किडनीवर त्याचा परिणाम झाल्यामुळं ते क्लीन होत नाही आणि त्याच्यामुळं आपल्यावर हे आजार होत असतात. म्हणून आपणच आपली काळजी घ्यायची असती. मी बोलत नाही की तुम्ही कुकर वापरू नका, पण कुकरच्या आधी पण थोडंसं ते फेस बाहेर काढल्यानंतर त्यामध्ये अन्न शिजवत जा, जेणेकरून हा त्रास होणार नाही ना. आणि हे बघा, कढाईमध्ये पण किती प्रकारे चांगलं शिजलं आहे. त्याच्यानंतर आता आमचं आवरलं होतं आणि आता रुग्णाला घेऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो त्याचं चेकअप करण्यासाठी. हे बघा कसं बसला आहे तिथं तो. आणि लहान मुलांचा दवाखाना असल्यामुळे तिथे प्राण्यांचे आणि छोट्या छोट्या मुलांचे पण चित्र लावलेले होते आणि ते बघून कसं मुलांना फ्रेश वाटेल म्हणून. आणि आमचा चेकअप झाला होता, त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो आणि तिथे आरती चालू होती, त्याच्यामुळं आम्ही तिथे दर्शन घेतलं आणि थोड्या वेळ थांबलो होतो रुग्णाला बरं वाटावं म्हणून. प्रसाद वगैरे खाल्ला आणि तिथेच बसलो होतो. आणि थोड्या वेळातच कार्यक्रम चालू होणार होता, मुलांचा गेम वगैरे सुरू होणार होती. बघा मुलं पण कशी खेळत आहेत.